मला बीडमधल्या एका प्रमुख नेत्यानं त्या क्षणीच सांगितलं होतं की सुरेश धस यांच्यावरती विश्वास ठेवू हो नका आम्ही जेव्हा म्हणवतो की सुरेश धस नेतु, नेतु या लढ्याचं नेतृत्व करतायत आणि ते न्याय देतील देशमुख कुटुंबियांना त्यांच्यासाठी हा लढा आहे मला तेव्हा लोकांनी समजवलं की तुम्ही धस यांची बाजू घेऊ नका धस हे कधी पळटी मारतात धस मुंडे आणि वाल्मिक कराड एकच आहे ही लढाई त्यांच्या स्वार्थाची आहे आणि दुर्दैवानं हे सत्य होताना दिसत आहे मला वाईट वाटतं की एका विद्यमान आमदारानं देशमुख कुटुंबियांच्या आश्रूचा बाजार मांडला आणि व्यापार केला की लहान मुलं बिचारी धसांच्या मागे न्यायासाठी धावत होती की हा माणूस आम्हाला न्याय देईल आणि जर धस याने हे कृत्य केलं असेल तर त्यांना देव क्षमा करणार नाही त्यांना इतिहास क्षमा करणार नाही असा खोटारडेपणा जर त्यांनी केला असेल आणि पाठीत खंजीर असला असेल देशमुख कुटुंबियाचा तर बीडची जनता नाही राज्याची जनता हे लक्षात ठेवेल की तुम्ही जे कृत्य केलेले आहे ते पाप आहे आणि त्या पापाला क्षमा नाही जर त्यांनी तसं केलं असेल तर तो विश्वासघातापेक्षाही पुढलिश पुढलं पाऊल धस यांच्याकडनं ही अपेक्षा तुम्ही न्यायाची ठेवू नका असं मला वारंवार बीडचे काही लोक सांगत होते त्यांचं म्हणणं असं होतं की वाल्मिकी कराड सुरे धस आणि धनंजय मुंडे हे एकच आहे एका, एका नाण्याला दोन बाजू असतात या तीन बाजू आहे पण मी विश्वास ठेवला नाही तरी मला अपेक्षा आहे की धस यांच्याकडनं असं कोणतंही कृत्य होणार नाही